नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
आशाताई पवार म्हणजे अजित पवारांच्या ज्या आई आहेत, त्यांनी अजित पवार यांच्या आई ज्या आहेत त्यांनी पंढरपूरला विठ्ठलाकडे साकडं घातलंय की पवार कुटुंबातले वाद जे आहेत ते संपू दे आणि सगळं पवार कुटुंब एकत्र येऊ दे. तुम्ही वरिष्ठ नेते आहात देशाचे, तुम्हालाही असं वाटतं का की पवार कुटुंबाने एकत्र यावं?
हां, मला असं वाटतं की अजित पवार यांच्या मातोश्रींनी पंढरीच्या पंढरीला साकड साकडं घातलेलं आहे आणि पवार कुटुंबामध्ये झालेली फूट जी आहे ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी आणि हे दोन्ही जे नेते आहेत त्या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. तर आमची इच्छा तीच आहे की पवार साहेब आणि अजित पवार, शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब दोघांनी एकत्र आलं पाहिजे. आणि मी अनेक वेळेला ही भूमिका मांडलेली आहे की पवार साहेबांनी एन डी एसोबत आलं पाहिजे, कारण त्यांच्यासारखा एक अनुभवी माणूस नरेंद्र मोदींच्या खांद्याला खांदा लावून विकास कामासाठी आवश्यक आहे. त्यामुळे पवार साहेबांनी पुनर्विचार करावा. जर मी सुद्धा बी जे पीचा विरोध करणार होतो, पण मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे, तर तुम्ही तिकडं ज्या काँग्रेस पार्टीने तुम्हाला पंतप्रधान बनवलं नाही, ज्या काँग्रेस पार्टीने तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष बनवलं नाही, त्या काँग्रेससोबत तुम्ही जाणं अत्यंत अयोग्य आहे होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसपेक्षा बी जे पी बरी, म्हणून मी बी जे पीसोबत आलेलो आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी काँग्रेससोबत न राहता त्यांनी एन डी एसोबत, महायुतीसोबत यावं अशा पद्धतीची आमचीसुद्धा इच्छा आहे. चला.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.